नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. दुपारी जेवण वगैरे झालं, त्यानंतर काहीच घेत नाही. दुपारनंतर मी काहीच कुठला व्हिडिओ घेत नाही. आता संध्याकाळचे वाजलेत 7:45, 7:45 म्हणजे 8ला 10 कमी आहेत. कधीची वाट बघते साहेबांची, जायचं मला आपल्या लक्ष्मीमातेचा मुखवटा घ्यायला, जो आपला नेहमीच आहे ना, खूप वर्षापासून माझ्याकडे एवढा सुंदर आणि भेटतच नाही, कुठे ठेवला आहे भेटत नाही, काय करणार, शोधून शोधून दमले. मग आता सगळं दिवाबत्ती वगैरे पण सगळं आवरून झालं, घरातली काय होती छोटी मोठी क्लिनिंग ती सगळी करून घेतली. हे बघा कुठंच काही पसारा राहत नाही, सगळं क्लीन करून ठेवायला लागतं. साहेब यायचे त्यांना आवडत नाही असं पसारा घरात आहे ना, त्यांना अजिबात आवडत नाही, सगळं क्लीन करून ठेवायला लागतं. इथे मी ठेवले फक्त दीदीचे बुक, यशचे पाण्याची बॉटल, या सकाळी न्यायला लागतात त्याला, या दोन पाण्याच्या बॉटल. आणि इथे ठेवले बघा मी गहू चाळून. गहू कशासाठी चाळून ठेवले, मेथीचे लाडू बनवायला. पण आता म्हटले भाजेल, तर बोलले आता येतो मी 10 मिनटामध्ये, राहू दे, 10 मिनटात काय ते भाजून होत नाही आहे. मग चाळून वगैरे नीट करून ठेवले मी, तुम्हाला दाखवते बघा. हे आपले घरचे गहू आहेत, घरचे म्हणजे मी विकत घेऊन ठेवलेले गावी, तर तेच आणतोय. आता जाणार आहे पुन्हा गावी, पुन्हा घेऊन यावं लागेल. तर ते चाळून ठेवलेत मी आणि म्हटले भाजायला त्याला भरपूर वेळ लागेल, तर आता काय 10 मिनटात होणार आहे. मग पहिले दादरला जाऊन येते, मग उद्या आहे घरातच, तर उद्या तेवढं भाजून वगैरे सगळं लाडूची रेसिपी काय आहे ती तुम्हाला रेसिपी नाही दाखवत, सगळी पूर्वतयारी दाखवते. रेसिपी पुढच्या, कारण मोठा त्याचा व्हिडिओ होणार आहे, 2 पार्टमध्ये पाठवायला लागेल मला. तर उद्या मी सगळं तयार करून मी तुम्हाला दाखवते आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये लाडू बनवताना दाखवते, कारण ते एकदम प्रॉपर तुम्हाला दाखवावं लागेल, कारण ते आमची नाशिकची पद्धत आहे. त्याला खूप असं म्हणजे म्हणतात काही तामझाम काही नाही आहे, खूप सोपे आहे बनवायला, पण ते कसं ज्यांना माहीत नाही त्यांना अवघड आहे, म्हणून प्रॉपर एकदम व्यवस्थित दाखवायला लागेल बारीक बारीक गोष्टी. तर ते 2 पार्टमध्ये करून पाठवेल मी तुम्हाला. पण तेच आता फक्त गहू चाळले आणि खोबरं वगैरे किसायचं आहे, पण माझे हे हात मनगटं दुखतात माझे सांधेवातामुळे, ते साहेबांना त्यांना सांगावं लागेल किसणी खिसून द्या म्हणून. आणि जेवणाचं काही जास्त काही नव्हतं, सकाळचं होतं चवळीची भाजी, चपाती, भात होतं. रात्री फोडणीचा भात होता, दुपारी यशने मी खाल्ला आणि दीदीने आणि त्यांनी सकाळ ताजा भात खाल्ला, तर तो थोडासा राहिला आहे. फक्त मी आता काय केलं, मसुराची डाळ बनवली बघा. ही बघा, ही अशी मी मसूरची एकदम घट्ट अशी डाळ बनवली, अशी एकदम भातावर अशी छान लागते, कोकम वगैरे घातलं आहे मी त्यामध्ये. आणि आता आहे सकाळची आपली थोडीशी चवळीची भाजी आहे, दूध गरम करून ठेवलं आहे आता, कुकरमध्येच बनवलेली मी.
हे बघा, बनवून गॅसवरचा ओटा बिटा सगळं क्लीन करून, कुकर घासून, कुकरलाच लावलेली पटकन सगळं क्लीन करून ठेवलं आहे. तिथे काही गोंधळ नसतो, बेसिंगमध्ये वगैरे काहीच नसते. <laughs> सगळं आवरून घेते. म्हटलं आता साहेबांना जरा 5 मिनिट वेळ आहे यायला, तोपर्यंत तुमच्याशी बोलून घ्या. आले की घाई घाई करणार, चल पटकन, कारण 9 वाजता दुकान बंद होतात. आता जाणार किती, येणार किती. ठीक आहे, आता जे भेटलं ते दाखवलं, नाही राहिलं काय करणार मग आता. आणि उद्या तर मला बिलकुल वेळ नाही आहे. आता हा व्हिडिओ लेट येईल तुम्हाला, कारण मागचेच 2-3 व्हिडिओ बाकी राहिले अजून द्यायचे, कारण आलेत वाटतं. वेळ भेटेना थोडंसं, काय माझ्या एक्स्ट्रा कामं चालू आहे, त्यामुळे मला व्हिडिओचं काम करायला वेळ भेटत नाही आहे, म्हणून थोडेसे व्हिडिओ लेट येतात किंवा गॅप पडतोय. हरकत नाही, येतील हळूहळू. हा व्हिडिओ थोडासा तुम्हाला लेट येईल, गुरुवार चालू झाल्यानंतर येईल. आणि मग आज दाखवते तुम्हाला मी की कुठला मुखवटा वगैरे घेते. आज घ्यावाच लागणार आहे, काही पण करू. आपला हे आहे एक सोनाने मला दिलेला जो महालक्ष्मीचा हा जो आहे ना आपला, हा मला सोनाने घेऊन दिलेला, माहिती आहे ना तुम्हाला पण. आणि माझ्याकडं साधा दुसरा होता, व्हाईट कलरचा होता, पण तो कुठं गेलाय आम्ही दोघं पण शोधतोय, हा भेटलाच नाही. <laughs> तर ठीक आहे, आता बघू कोणता घ्यायला होतोय, चला दाखवते. आणि मी छानपैकी अशी एक वस्तू मागवली. आलेत साहेब आता, ते बघा लगेच फोन चालू होतात. <laughs> तर ठीक आहे, मी एक छान अशी देवी माताची वस्तू मागवली, ती पण येईल गुरुवारपर्यंत, ती मला येऊन जाईल. आली की नंतर तुम्हाला नक्की दाखवते ती. तर चला आता इथं वेळ नाही वाया घालत, पटकन जाते आणि काय घेते ते दाखवते तुम्हाला.
सँडल आहेत. 100 दिले जे तुम्ही.
आणि दिले का 100?
हा, 100 दिले आहेत. कितीला आहे?
120ला.
120ला आहे.
मग तुम्ही काय ऐकताय?
मी बोललो 100ला आहे.
नाही नाही, 120ला आहेत. असू दे, चला. जरा एक मिनटं पिशवी पकडा, मला व्हिडिओ पण घेऊ दे. आणि मुकुट बघा, हा 250ला आहे, हा वाला 250ला आहे आणि हा 400ला आहे, जो आपल्याकडे घरात होता तो.
गर्दी आहे.
खूप गर्दी आहे आज बघा की. हे बघा,
ताई, हो बरोबर आहे तुमच्या तांब्याला ताई.
बघा
हे त्याच्यापेक्षा मोठा
त्याच्यापेक्षा हा पण छान दिसतो हा.
चांगला कोणता घेऊ बघा. हा वाला असंच घेऊया,
हा. हा छान आहे. पहिला पण आपला असंच होता.
सेम होता असं.
हम्म.
छान आहे पण सगळे मुकुट एकदम मस्त आहेत, भारी आहे.
खालचं बघा.
हा हा वाला पिंक वाला
खालचं. हा हा पण छान आहे. दोन्ही सेम आहे, चांगलेच आहे. माझं गेलं.
हे
दुसरे में ये देखो ना.
कपडे पण घ्यावं लागेल ना.
ये अभी नया है, ये देखो.
जरा मी हेल्मेट आणि डोक्यात घालून घेतो. जर मोबाईल.
ते आपले
बोला.
हे घ्या साहेब, 10 रुपये द्या त्यांना सुट्टे.
10 रुपये.
सुट्टे.
होय, त्यांना ये दे.
दर 10 रुपये.
हा, हिला ते लाल वाली.
दादा घ्या.
500ला येणार, 500ला.
छान आहे ते पण. चला जाऊ दे, जो घेतलाय तो घेतला, चला पुढे.
बरं आहे ना, जो आहे तो आहे.
हा कपडा घ्या फक्त एक, चला.
कपडा घ्यायचा.
ते तिथं लय महाग देणार कपडा आज.
बरं बरं, ठीक आहे, बोलतो मी.
एक मिनिट जरा थांब. काका लाल कपडा द्या मला एक.
चौरंगाचा मोठा.
मोठा द्या, मोठा आणि मोठा. हा चौरंग नाही, पाटा होता, मोठा पाट आहे, पाटावरचा द्या मोठा. ते बघा तो तिकडे आहे ना तसा, तसा तेवढा मोठा लागतो मला तो तेवढा.
उभा टांगलेला आहे. हे घ्या.
ब्रश पाहिजे हो, असं याच्यातला असा नाही गं. दादा चौकोन नाही येतो हे नाही, मला ते कपड्यांसाठी पाहिजे ना जरा वेगळा.
हा भाऊ. हां हां.
आता हे मी आलेली आहे दादर मार्केटला. बघा एवढी गर्दी आहे आज, एवढी गर्दी आहे इतकी ना, मी बाहेर साईडला आले कारण अजिबात रस्त्यावर तिथे उभं राहायला आणि काही घ्यायला पण नाही, खूप गर्दी होती. तरी पण जे घ्यायचं ते घेतलंय. आणि आता तुम्हाला दाखवते, हे बघा पाटी, सगळं लक्ष्मी मातेची खरेदीसाठीच इतकी गर्दी येते. चालतंय, ठीक आहे, चला आता काय काय घेतलंय ते तुम्हाला मी घरी जाऊन दाखवते.
अजून किती दिवस ठेवायचे? कधी आहे? गुरुवारी आहे.
राहणार नाही. तिच्याकडे आहे भरलेल्या चांगल्या.
कुठे 100.
गुलाबाचं फुल दिलं आहे, गुलाबाचं फुल टाकलं, एकच टाकलं का? बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
किती झाले?
50 द्या, 50.
काय म्हणता मग, जाताना घेऊया का कुठं? हे जिथं आले इथं होता हा कबूतरखाना आणि कबूतरखान्याला सगळं काही देवाचं साहित्य संपूर्ण जे काय ते सगळं भेटतं. गर्दी खूप असती पण सगळं भेटून जातं. जे जे पाहिजे होतं ते ते मी घेतलंय. आता जास्त नाही, थोडेसे ज्याची गरज होती, बाकीचं साहित्य आहे आपलं घरामध्ये. तर चला आता आणि काय घेणं होतं बघूया. चांगल्यातलं काढा वाटतं ये देवाचं बघा.
हे बघा, याच्यामध्ये पण कलर ही मीडियममध्ये 14. एक असे फॅन्सी पाहिजे सॉफ्टमध्ये, त्याच्यामध्ये पण कलर आहे.
या कशा आहे?
ही पण तेच.
कलर काढा चांगले.
कलर सगळं मध्ये येईल, तुम्ही फक्त पॅटर्न बघा एक वेळा.
पुढच्या दाखवा जरा.
अजून पुढच्या एक घ्या. हे बघा.
ही कशी?
सेम प्राइस त्याच्याच 1500 त्यामध्ये.
चला. हिरवे. याला कसं आहे, मरून आहे का हे?
हम्म.
नहीं, नहीं, इसमें ऐसा दूसरा अच्छा.
याच्यामध्ये कलर येईल, चालेल. याच्यामध्ये दाखवू.
नको नको, दुसरी दाखवा, कारण की आहे पॅटर्न.
दुसरीकडे बघा, सॅम्पल लावला, कुठलं आवडतं ते घ्या. प्राईस पण लावलेले सगळं.
बघू.
हा बघा, पदर पण कॉन्ट्रास्ट झालेला आहे.
बरे वाट. हाँ, बाहर गए. ओके ओके, चलिए.
तर आता आलेच दादरवरून घरी आले, मी भरपूर वेळ झाला, अर्धा तास झाला, पण रोहिणी आम्ही बसलेलो गप्पा मारत. तर काय काय घेऊन आलेत बघा. माझा सेम असाच मुकुट होता आपल्या घरामध्ये, एवढा सुंदर वाटतो ना हा, भेटतच नाहीये, कुठे गेलाय एवढ्या सामानात बघा. यावेळेस माझी ना हालत खराब झाली एकदम. आणि मला खूप मोठा नाही पाहिजे होता, असं नाजूक एकदम असंच पाहिजे होता बघा, व्हाईटमध्ये सेम होता माझा, असा सेम होता म्हणून मला सेमच घ्यायचा. साहेब बोलले नाही हाच घे, त्यांचाच फोन वाजतोय बघा. मला बोलले हाच घे, दुसरे कितीतरी होते ना, बोलले नाही हाच घ्यायचा आहे. तर मग मी हा मुकुट घेतला बघा, कसा वाटतोय. पण आता हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येणार. आणि हा मी घेतलाय 300 रुपयाला, 450 बोलत होते. हे बघा किंमत 450. पण मी बाकीचं पण बरंच सामान घेतलं, ते ताईने दिला, <laughs> काय बोलली नाही, किटकिट नाही केली. 300 रुपयाला दिला मला. पहिलं जो होता माझा 200 रुपयाचा होता सेम, आणि आता भाव वाढवले. आणि असं हे ओलं नारळ मग सोललेलं नारळ पाहिजे, एक महिनाभर टिकतं हे. त्याचं काढून घेतले सगळे वर दोन दसुड्या ज्या असतात त्या. हा सोललेला नारळ घेतला मी, हा 120ला, सोलायचे 20 रुपये द्यावा लागले त्यांना. ओला आहे आपल्या सोलायला नसतं जमला. हा मुकुट आणि हे असं मग व्यवस्थित होतं, याचा ताळमेळ बसतोय चांगला. 120ला नारळ घेतला. आणि जेवढा चौरंगावर कपडा पाहिजे पाटावर मोठा, हा असा कपडा. माझ्याकडे सगळे देवाचे कपडे असेच आहेत मोठे मोठे. हे बघा, हा एवढा एवढा कपडा मी 100ला घेतला, 200 बोलत होते. <laughs> देवाच्या आणि ना एवढे पैसे बोलतात काहीचे काही, बोलले 150 तरी द्या. मी आता गणपती गणपती बाप्पा होते तेव्हा आणलेले मी 100नेच, 100 रुपयाला घेतला. आणि देवीचं हे ओटी भरण पाहिजे असतं, हे 10-10 रुपयाला म्हणजे 20 रुपयाचं आहे. आणि छोटेसे थोडेसे असे नकली दागिने जे पाहिजे असतात ना, पहिले खूप दागिने असलेच घातलेले देवी माताला. हे माझी ओढणी घेते त्याला, हे दागिने आणलेत. हे काहीतरी मला वाटतं ना 230 रुपयाचे सगळे मिळून आणले, तिन्ही चार घातल्यावर दाखवेल तुम्हाला मी. हे सगळे असे 3-4 आणलेत. खूप दागिने जेवढे होते तेवढे मी देवीला घालायची, पण ठीक आहे असू द्या, त्याचा काही इश्यू नाही एवढा, सांगेल नंतर त्याचं पण काहीतरी कधी. आणि वेण्या बघा हे आणल्या 50 रुपयाच्या, मी 3 वेण्या आणल्यात, एक पिवळी आणली आणि 2 व्हाईट आणल्या या अशा. आणि गुलाबाचं फुल पण आणलंय, बाकीचे फुलं वगैरे सगळं आहे. कमळ भेटलं तर भेटलं, नाही तर ठीक आहे. आता या फ्रीजमध्ये ठेवून देते, एक दिवस राहतील आरामात. आणि त्यानंतर धूप लावायला हे मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं. आणि हे अगरबत्तीसाठी, जे इकडे तिकडे होत नाही ना आपले, जे अगरबत्तीचा जो अंगारा पडतो इकडे तिकडे, तर तो असं येतच राहावा म्हणून मी हे घेतलं. हे दोन्ही मी 180ला घेतले.
120 म्हणत होते एक एकाचे, मी 180ला दोन्ही घेतले. तर हे झालं. आणि हे बघा आता साड्या, ही साडी घेतली पुण्याला, जे वहिनीकडे जायचे पूजेला. हा मोरपिसी कलर आहे, पिंकवाला ब्लाऊज आहे याला, पिंकच पदर आहे, भरलेली आहे, पूर्ण भरलेली आहे. हे बघा, ही अशी मोरपिसी कलर आहे. आता मोबाईलमध्ये कसा दिसतोय माहीत नाही, पण डार्क कलर अगदी छान आहे. मी दाखवूनच घेतलं त्यांना, व्हिडिओ पाठवलेली, कोणता घेऊस, भरपूर साड्यांचे पाठवलेले. हा वहिनींना घेतलाय. हे बघा, असं हे भरलेलं आहे, अगदी छान असं पिंकवाला ब्लाऊज आहे. आणि एक बघा, जे आता त्या ताई आलेल्या साडी घेऊन आलेले, त्यांना पण मी हिरवाच घेतला, कारण वरमाई म्हटल्यावर थोडा हिरवाच कलर चांगला वाटतोय.
दोन घेतल्यात.
बघा त्यांच्या याचा पण असा थोडासा ब्लाऊज पिंकमध्येच येतोय. याला असं छान दोघीला सेमच घेतलेत बघा, बिलकुल फरक नाही, सेम आहे डिझाईन वगैरे सगळं, प्राइस पण सेम आणि डिझाईन पण सेम. तर ह्या मला तर कशा काय वाटल्या बघा, या अशा ताई तिकडनं अगोदर बोलताय छान आहेत. मग आता तुम्हाला कशा वाटल्यात बघा, काही सुद्धा बदल नाही, कोंडे वगैरे सेम दोन्ही पण. याला कलर कसे काय वाटतात, हे वरमाईला देणार आहेत. आमच्याकडे वरमाई म्हणतात, ज्यांच्या मुलीचं लग्न आहे त्यांना हिरवाच देणार मी शुभ कार्याला. आणि वहिनींना मी दाखवला, त्यांना पण हिरवा घेत होती किंवा पिंक, तर बोलले मोरपिसी कलर नाही माझ्याकडे, मोरपिसी कलर घ्या मला. मग ही वहिनीला आणि हे ते ताईंना. तर मला तुम्हाला बघा, मला म्हणजे आमचं जे फिक्स दुकान आहे पहिल्यापासून मी तिथेच घेतल्या. हिंदमाताला गेले परवा, तिथं खूप कमीच करत नव्हते, म्हणून मी इकडे हे घेतल्या, जे आपलं नेहमीचं दुकान आहे पंढरीनाथ म्हणून. हे बघा, आमचं पहिल्यापासूनचं दुकान आहे पंढरीनाथ. तर ही झाली आजची खरेदी. आता व्हिडिओ किती छोटा मोठा झाला काय माहीत नाही आहे. <laughs> आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येणार आहेत बघा आता, कारण पुन्हा 2 दिवस शक्यतो मला मधले आता हे 2 दिवस मला व्हिडिओ टाकायला होतंय नाही होतंय, काही काम आहेत मला जरा, तर जसं आहे तसं सांभाळून घ्या. लेट का होईना पण तरी पाठवते मी तुम्हाला. आणि आता या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, गुरुवारच्या वगैरे, गुरुवारच्या शुक्रवारच्या ज्या वैभवलक्ष्मी व्रत करणार आहे ताई, गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करणार आहे, त्यांना सगळ्यांना खूप भरभरून शुभेच्छा. चला, श्री स्वामी समर्थ. जय वैभवलक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता.